आपल्या राज्याचं जे डिझास्टर कंट्रोल रूम आहे तिथेही मी जाऊन त्यामुळे त्या ठिकाणी देखील सिंधुदुर्ग NDRFC मी देखील प्रमुखांशी सकाळी बोललो आणि त्यांनाही त्या सर्व टीम सिंधुदुर्ग आणि ज्या ज्या ठिकाणी रात्री ऑरेंज अलर्ट होता, आता रात्री रेड अलर्ट होता, आता ऑरेंज अलर्ट आहे, त्यांना देखील. आणि त्याचबरोबर आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स हे जे आहेत त्यांच्याशी त्यांनाही अलर्टवर ठेवलेलं आहे. कुठेही काही असं आवश्यकता लागली तर ताबडतोब त्यांची मदत आपल्याला घेता येईल. आणि म्हणून आज मुंबईचा जर आढावा घेतला तर मुंबईमध्ये जवळपास 5000 स्पॉट आयडेंटिफाय केले. 5000 स्पॉट आपण इथून मॉनिटर करू शकतो आणि ते आपण इथून पाहू शकतो. तर ती जो आहे आता आपले जे काही DMC वरिष्ठ अधिकारी, 2 AMC स्पॉटवर आहेत. आता हे सगळं झाल्यानंतर स्वतः आयुक्त आणि इतरही अधिकारी स्पॉटवरच जातील, जेणेकरून आपल्याला तात्काळ ज्या ठिकाणी आवश्यक जे काही निर्णय घ्यायचे आहेत ते निर्णय आपल्याला घेता येतील. आणि त्यामुळे मला वाटतं आज रेल्वे, महापालिका, राज्य स्टेट डिझास्टर, NDRF ही सगळी जी टीम आहे ही टीम आपल्याला या ठिकाणी एवढा पाऊस पडलेला असताना देखील निचरा जो आहे ज्या पद्धतीने होतोय ते देखील आपल्याला मान्य करावं लागेल की त्याचाही निचरा देखील फास्ट होतोय. आणि त्यामुळे मगाशी इकडे येता येता आपल्याला जे रस्ते पूर्ण पाण्याने भरलेले दिसत होते, आता इथं आल्यानंतर काही रस्ते आपले त्याच्या लेन चालू झाल्या आणि वेस्टर्न एक्सप्रेस आणि ईस्टर्न एक्सप्रेस पण दाखवला आणि त्याच्यावरच्या हायवेवरचे देखील ट्रॅफिक जी आता सुरू झालेली आहे आणि रेल्वे लगभग सब शुरू हो गई और हाँ महालक्ष्मी भी आपकी आ गई, पहुंच गई. तो हे जे आहे हे सगळं आज आपण पाहिल्यानंतर ही सर्व जी काही टीम आहे ही एकंदरीत एक सगळे एकत्र काम करतायत. त्यामुळे हे माझं काम का तुझं काम असं काही कोणी बघत नाही. रेल्वेला देखील आपली सगळी ही टीम मदत करते आहे, स्टेट डिझास्टर मदत करतोय, BMC मदत करते आहे आणि हे सगळं एक टीमवर्क म्हणून आपण काम करतोय. खरं म्हणजे एकाच वेळेस एवढा पाऊस पडला की त्याची जी काही कॅरिंग कॅपॅसिटी जी आहे ही त्याच्यामध्ये त्या पावसाला अनुषंगिक नाही. आणि म्हणून आपण जे आता नवीन मोगरा पंपिंग स्टेशन करतोय, माहुल पंपिंग स्टेशन करतोय आणि जे मिठी जी रिव्हर आणि पोयसर नदी जी आहे, ही मिठी आणि पोयसर या दोन नद्या आपल्याला त्याची कॅरिंग कॅपॅसिटी वाढवतोय आपण. आणि ते कॅरिंग कॅपॅसिटी वाढवल्यामुळे आता काही अतिक्रमणं देखील आपण त्याच्यावरची काढली, आणखी देखील जे काही जे नाले आहेत ते रुंद करण्याची आवश्यकता आहे, त्याची कॅरिंग कॅपॅसिटी वाढवणं हे देखील गरजेचं आहे. कारण पाऊस आल्यानंतर शेवटी समुद्राकडे खाडीकडे जाण्याचा मार्ग नाल्यावाटे आहे. त्यामुळे हे याची जेवढी आपण कॅरिंग कॅपॅसिटी वाढवू तेवढं आपल्याला या रस्त्यावरचं पाणी, वसाहतींमधलं पाणी आम्ही कमी करू शकतो. त्याचबरोबर पंप गेट जे आहेत मिठी नदीला आपण बसवतोय, हे पंप गेट बसवल्या नंतर जे समुद्रामध्ये समुद्राचं पाणी उलटं आपल्या शहरात येतं ते येणार नाही. फ्लड गेटमुळे ते समुद्राचं पाणी येणार नाही, परंतु आपल्या इकडचं पाणी पंपाने आपण तिकडे फेकू शकतो. बरोबर आहे ना? तर हा हाय टाईडमध्ये काय होतं, उलटं पाणी येतं आणि लो टाईडमध्ये पाणी समुद्र घेतो, पण हाय टाईडमध्ये आपल्या ते पाणी इकडे येतं. त्यामुळे हा फ्लड गेटमुळे खूप मोठ्या प्रमाणावर आपल्याला त्याचा रिलीफ मिळेल. या ठिकाणी रेल्वेने देखील भायखळा आणि कल्याणमध्ये त्या ट्रॅकच्या काही अडचणी होत्या त्या देखील दूर केलेल्या आहेत. कल्याणमध्ये पण माइक्रो टनलिंग आपने किया है, उसके वजह से भी बहुत फायदा हुआ है. और वेस्टर्न रेलवे में 12 लोकेशन जो है इसमें जो पंपिंग करना है, पाइप पुश किया है, तर ते देखील आपल्याला त्याचाही फायदा या ठिकाणी 5.5 किलोमीटरचे वॉल बनाया है और 6 किलोमीटर के पाइप ड्रेन्स बनाया है चैनलाइज करने के लिए, ये भी फायदेमंद है, इसमें होता है. ये नया नया एक एक हम लोग कर रहे हैं, आप भी कर रहे हैं और बीएमसी भी कर रहे हैं और स्टेट भी कर रहे हैं, इसके वजह से बिल्कुल फायदा होगा. और मी पोलीस आयुक्तांना देखील आता लॉ अँड ऑर्डरचे सत्यनारायण आहेत, पोलीस आयुक्तांना देखील मी मगाशी फोन केला होता की आपले जे चौपाट्या आहेत त्या चौपाट्यांवर देखील काही मुलं खेळायला आनंद घ्यायला जातात, तर त्या लाटा ज्या आहेत 4-4.5 मीटरच्या उंच, त्या मुळे आपल्याला त्रास होऊ शकतो. त्यांनी देखील ते सर्व क्लिअर केलंय. त्यामुळे असं कुठलाही काही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सर्व काळजी घेतलेली आहे आणि याचा परिणाम यामध्ये होईल. माझं एवढंच सगळ्यांना आव्हान आहे, नागरिकांना देखील, की आता पुन्हा भरतीचं एक सूचना दिलेली आहे हायटाईडची 1 न 2 नंतर, तर गरजेशिवाय घरातून बाहेर येणं टाळलं तर बऱ्यापैकी त्याच्यामध्ये गैरसोय कोणाची होणार नाही. शाळांना देखील आपण सुट्ट्या दिलेल्या आहेत, त्यामुळे त्याचं देखील मुलांना देखील ती आपण विद्यार्थ्यांची काळजी घेतलेली आहे. आणि एकंदरीत सर्व परिस्थितीला आपण फेस करायला आपली यंत्रणा सर्व अलर्ट केलेली आहे. मला वाटतं याच्यामध्ये आता जे रात्रभर आणि आता जो जास्तीचा पाऊस झाला त्याच्यामुळे जी काही गैरसोय नागरिकांची नक्कीच झालेली आहे. आपण पाऊस एक प्रमाणापेक्षा जास्त पडल्यामुळे आणि हे जे आता आपण जे पंपिंग स्टेशन करतोय 7, हे 7 पंपिंग स्टेशन कंप्लीट झाल्यानंतर मला वाटतं ही कधीच अशी परिस्थिती उद्भवणार नाही. आणि हे आता आपल्या ह्या 2 वर्षाच्या काळामध्ये त्याचं सगळं ज्या काही प्रक्रिया आहे ते आपण पूर्ण युद्ध पातळीवर सुरू होईल. आणि हा कायमस्वरूपीचा जो आहे, कारण आपली जी काही मुंबईचा आकार आहे असा सॉसर सारखा, आणि त्यामुळे सगळ्या पंपिंग स्टेशन याच्यावर मोठा उतारा मिळेल आणि नागरिकांना दिलासा मिळेल.
सीएम साहब, हिंदी में जानना चाहेंगे, सीएम साहब, हिंदी में, सीएम साहब, हिंदी में जानना चाहेंगे,
मार्ग बंद करण्यात आलेले घाट मार्ग
सीएम साहब, हिंदी में, हिंदी में,
हा,
स्वतः नालेसफाईची पाहणी केला होता.
सीएम साहब, हिंदी में जानना चाहेंगे, क्या क्या कंडीशन है अभी वहाँ?
कोकणामध्ये देखील ऑरेंज अलर्ट आहे, तिथे NDRF गेलेली आहे आणि NDRF शी त्यांच्याशी मी त्याच्या प्रमुखाशी पण बोललोय आणि ते सर्व सज्ज आहे. तिथली स्थानिक यंत्रणा आहे, डिझास्टर मॅनेजमेंट आहे, सगळे तिथे यंत्रणा सज्ज आहे.
Sir, sir,
मुंबईच्या दृष्टीनं तुम्ही स्वतः नालेसफाईची पाहणी केला होता.
sir,
याच मुद्द्याला धरून आता विरोधक टीका करतायत, ज्या पद्धतीने मुंबईत पाणी साचलं पहिल्या पावसामध्ये, याकडे कसं बघताय तुम्ही?
हे बघा, आता हा राजकारण करण्याचा आजचा दिवस नाहीये. राजकारण करायला खूप संधी आहे. आज आपल्याला लोकांना मदत करायची आहे, लोक अडकले त्यांना रेस्क्यू करायचं आहे, हे पाणी भरलंय ते काढायचं आहे, त्याच्यावर पूर्ण BMC आणि राज्य सरकार काम करतीये, रेल्वे काम करतीये. त्यामुळे आता पाणी जर 267 mm मिलीमीटर पाऊस पडला आणि 300 पर्यंत पडला, 300 mm पाऊस जर रात्रीपासून या एवढ्या कमी वेळामध्ये पडल्यानंतर हे एवढ्या लवकर पाण्याचा निचरा होणं ही देखील एक सिस्टीम चांगली असल्याचाच भाग आहे.
सर, काल IMDने ग्रीन अलर्ट ठेवला होता मुंबईसाठी, तो आज सकाळपर्यंत तसाच होता. केव्हा त्यांचा अलर्ट बदलला आणि उद्यासाठी परत, कारण उद्यासाठी त्यांचा जो ह्या आठवड्याचा अलर्ट होतो परत ग्रीन होता.
नाही,
तर तिथे काही गफलत आहे का आणि कशा प्रकारचं कम्युनिकेशन आता त्यांच्याकडून तुम्हाला आलं?
नाही, IMD आणि आमचं स्टेट डिझास्टर कंट्रोल याच्यामध्ये आता ऑरेंज अलर्ट आहे, आता ऑरेंज अलर्ट आहे.
उद्यासाठी काय तयारी?
सर, हिंदी में बता दीजिए सर,
हा
उद्यासाठी काय अलर्ट आहे आणि काय तयारी?
बेसिक ब्रीफ कर दीजिए. आपने पहले राज्य का जायजा लिया,
नाही, आता पूर्ण, आता तुम्ही आज जी आज पूर्णपणे आता तर ऑरेंज अलर्ट आहे आणि तुम्हाला सांगतो मी पूर्णपणे ही सिस्टीम जी आहे आपली पूर्ण टीम अलर्ट मोडवर आहे, कुठलंही काही
एक मिनिट, एक मिनिट दिनेश, उद्यासाठी काय अलर्ट आहे आणि काय तयारी?
24 तासासाठी.
आणि पूर्णपणे 24 तासासाठी ही सर्व टीम अलर्ट आहे. 24 नाही, कंटिन्यू हे आपला भाग आहे. वही हाथ में लिया कि सब जगह जो भी समुद्र में पानी जाएगा वो पूरी तरह ट्रीटमेंट होकर जाएगा, पोल्यूटेड वाटर जाएगा नहीं, और इसलिए उसके ऊपर काम कर रहे हैं. माइक्रो टनलिंग हुआ है, ये होल्डिंग पॉन्ड हुए हैं, ये पहली बार हुआ है. और इसलिए ये जो भी ये फ्लड के लिए जो सिस्टम जो उपाय करना है वो सब ये BMC और रेलवे और सब लोग मिलकर कर रहे हैं. और निश्चित रूप से उसका आप जो इतनी बारिश होने के बावजूद अभी हमने देखा कि कई रोड तो पूरे पानी में थे, लेकिन वो पानी इतने तेजी से डिस्चार्ज हो रहा है उसका पानी का कि वहाँ रोड खुले हो रहे हैं. इसलिए ईस्टर्न और वेस्टर्न रोड भी शुरू हुए, ट्रेन भी शुरू हुई है. अभी सिर्फ हाई टाइड का एक सूचना मिली है, अलर्ट मिला है, उसमें भी थोड़ा बारिश कम हो रहे तो उसको भी हम ठीक से टैकल कर सकते हैं.
सर, इलाकों को लेकर सर क्या किया जा रहा है?
सर, आपने कमिटीकडून मोठ्या प्रमाणात निधी कोस्टल रीजन को लेकर?
क्या आप आर्मी और नेवी से भी संपर्क में?
हाँ, बिल्कुल. कोस्टल रीजन के जितने डिस्ट्रिक्ट थे हमारे, रायगढ़, रत्नागिरी और सिंधुदुर्ग, ये इसमें और पालघर में भी वो ऑरेंज अलर्ट है और एनडीआरएफ की टीम पहुंची है. अगर जरूरत पड़े तो आर्मी, नेवी, एयरफोर्स उसको भी इतला किया है, उनको भी सूचना दी हुई है, वो भी हमारी मदद के लिए हमेशा तैनात है.
सर, अपोजिशन की तरफ से सवाल उठाए जा रहे हैं बारिश को लेके सर, नाना पटोले ने।
सीएम सर, आपसे जानना चाहेंगे, आपने कुछ वक्त पहले ही ट्वीट किया है, जिस तरीके से महाराष्ट्र में हिट एंड रन के केसेस हुए हैं सर, आपने कड़ी आलोचना की।
नहीं, अभी रुको जरा, अभी अभी अभी
सीएम सर, एक सवाल आपसे जानना चाहेंगे सर।
अभी इसका बारिश का तो होने दो.
Sir, opposition
Sir, state executive committee
बारिश का इतना ही मैं कहता हूँ, इसमें कोई राजनीति ना लाए. ये राजनीति करने का समय नहीं है, ये लोगों को मदद करने का समय है. अभी लोगों को जहाँ फंसे उनको रेस्क्यू करने का समय है, रोड का पानी कम करने का समय है और इसमें सभी लोगों ने मिलकर काम करना चाहिए. राजनीति के लिए तो बहुत विषय है, ये राजनीति का विषय नहीं है. और बारिश इतनी तेज गिरी है तो ये तेज बारिश गिरी है, ये इससे पहले जो आज हम लोग उपाय कर रहे हैं, 2 साल में शुरू किए, वो तो पहले होने चाहिए थे. ये 7 STP, micro tunnelling, holding pond, ये सब कभी हो गए? ये टीका करना, आरोप करना तो ठीक है, लेकिन हमने आज कंक्रीट के रोड बनाने का काम शुरू कर दिया इधर बीएमसी में. इतने साल क्यों नहीं किया? इतने साल क्यों गड्ढों का सामना करना पड़ रहा है? आज जो होल्डिंग पॉन्ड के वजह से मिलन सबवे, हिंद माता, अंधेरी का, इसमें अभी आप देखो हमेशा पानी रहता था, आज उधर पानी नहीं है होल्डिंग पॉन्ड के वजह से. ट्रेन के ट्रैक के नीचे माइक्रो टनलिंग पहली बार हुआ है. तो ये भी देखो ना कि ये पहले पहले कितने साल पहले होना चाहिए था. अरे हम लोग उसके ऊपर आरोप लगा रहे हैं क्या? जब हमारे पास मौका आया तो हमने शुरू कर दिया और इसके वजह से इतने जोर से बारिश गिरने के बावजूद भी इतने तेजी से डिस्चार्ज भी हो रहा है, इसको भी मानना चाहिए.
सीएम सर, आपने कहा
करो, उनको मदद करो, उनको रेस्क्यू करो, उनको सुरक्षित जगह पर रखो.
सर, स्टेट एक्झिक्युटिव्ह कमिटीकडे मोठ्या प्रमाणात निधी हा केंद्राकडून येतो, परंतु राज्यामध्ये हा निधी आहे तो वापरला जात नाहीये आणि याच्यामध्ये अधिकारी वर्ग कुठेतरी दिरंगाई करतात का? कारण त्यांच्याकडे अनेक असे प्रकल्प आहेत.
कसलं काय, तू काय?
स्टेट एक्झिक्युटिव्ह कमिटी SEC निधी.
अरे बाबा, तिथं आता आम्हाला जिथं जे लागतंय ते आम्ही करतोय. तिथं रेस्क्यू करायचं, लोकांना सुरक्षित स्थळी ठेवायचं आहे, त्यांना जेवणाची व्यवस्था करायची आहे, त्यांना राहण्याची व्यवस्था, तिथे काय आम्ही बघत नाही कोणाचा फंड आला, कोणाचा थांबला.
पण सर, तिथं निधी आला तर
नाही, ती मीटिंग झाली सर.
हा
मोठ्या प्रमाणात.
मीटिंग झाली, एसईसीची मीटिंग. आपण गेले.
हा, ती SEC ची मीटिंग पण झाली.
प्रकल्पांना मान्यता पण मिळाली
सर, आईएमडी ने आज ऑरेंज
है. 2 साल क्या कौन कौन जेल में गए, होम मिनिस्टर से लेके सब. हम देखो ये आलोचना नहीं करना चाहते. इसमें एक ही हमारा मकसद है, हिट एंड रन में किसी को भी बख्शा नहीं जाएगा. वो कितना भी इन्फ्लुएंस वाला हो, कोई भी हो, पॉलिटिकल हो, पैसे वाला हो, ये गरीब की जान होती है और इसलिए वो भी किसी की बेटी होती है, किसी की बहन होती है और इसीलिए कोई भी हो उसको बख्शा नहीं जाएगा. और ये जो मैंने पुलिस कमिश्नर जी को भी कल कहा है कि हिट एंड रन में जितने भी होटल है, ये होटल जितने देरी से रात को बंद करते हैं उनके ऊपर कार्रवाई करो, लाइसेंस रद्द करो. और जो ड्रंक एंड ड्राइव वाला जो ड्राइव है वो भी तेज करो, वहां पर भी तेजी से चेकिंग करो, जो भी है वहां पर कोई भी ड्रिंक करके ड्राइव न करे और ऐसे एक्सीडेंट ना हो. और इसलिए उनको ऐसे अगर जो हैबिचुअल है उनको लाइसेंस भी उनका रद्द करने के मैंने बोल दिया है. और इसलिए ये बहुत बड़ा ड्राइव अभी पुलिस लेंगे और ये हिट एंड रन जो है इसको पूरी तरह हम पाबंदी कैसे हो सकती है इसके ऊपर काम कर रहे हैं. इसमें कड़ी कार्रवाई होगी, जो भी है उसको छोड़ा नहीं जाएगा, वो कोई भी हो.
मराठीमध्ये या प्रकरणामध्ये कोणालाही सोडलं जाणार नाही, कडक कारवाई केली जाईल असं म्हणताय.
मी सांगितलं आता की यामध्ये कोणीही मोठा माणूस असेल, कोणी म्हणजे पॉलिटिकल असेल, कोणाचा इन्फ्लुएन्स जास्त असेल, तरी सुद्धा तुम्ही खात्री करून घ्या की कुठल्याही प्रकरणामध्ये, अशा प्रकरणामध्ये ज्यामध्ये लोकांचा जीव गेलेला आहे, हा जीव ज्याचा गेला तोही कुणाच्या तरी परिवारातला सदस्य आहे, मुलगी आहे, मुलगा आहे. आणि म्हणून असं जे लापरवाही बेपरवाही करणारे जे लोक आहेत त्यांना बिलकुल सोडलं जाणार नाही, ते कोणी असू द्या. आणि म्हणून पोलीस आयुक्तांना मी स्वतः सांगितलेलं आहे, ड्रंक अँड ड्राईव्हचा जो ड्राईव्ह मोठ्या प्रमाणावर सुरू करा. जे हॉटेल रात्री उशिरापर्यंत चालू असतात त्यांचे लायसन्स रद्द करून टाका, त्यांच्यावर कारवाई करून टाका. आणि बिलकुल कुठल्याही परिस्थितीमध्ये ते माणूस कोणी असेल दारू पिऊन गाडी चालवू लागला की त्याच्यावर कठोर कारवाई करा, अशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत. आणि या सर्वांसाठी आहेत, कोणी मोठा छोटा कोणी नाही, कायद्यासमोर सर्व समान आहेत. आणि याच्यामध्ये आम्ही आणखी पण काही गोष्टी करू इच्छितोय की बाबा स्पीड जो आहे, जसं आपल्या सी लिंकला स्पीड वाढला की आपोआप अलर्ट येतो, गाडी त्याची स्लो होते, असं देखील आम्ही या ठिकाणी ट्रॅफिक आणि पोलीस आणि ज्या संबंधित यंत्रणा आहेत त्यांच्याबरोबर हे करून यावर देखील काय आपल्याला कंट्रोल आणता येतो का या बाबतीमध्ये देखील करू. कारण जो स्पीडने गेला की त्याला लगेच पेनल्टी, त्याचा दंड त्याला त्याच्या ऑटोमॅटिक होतो ना, तर ते देखील आम्ही त्याच्यावर देखील हे करतोय, जेणेकरून सर्व सिस्टीम ज्या आहेत या संबंधित सिस्टीम एकत्र करून याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि हिट अँड रनच्या केसेस यापुढे होता कामा नये, अशा प्रकारचा सरकारचा एक हे आहे.
सर, विरोधकांचा हल्लाबोल आपण केला जातो की तुमच्या सरकारच्या काळात अशा घटना घडल्या, सरकार पाठीशी घालते अशा घटना.
आता जाऊ दे, आता सरकार आता कुठली आकडेवारी माझ्याकडे आहे सगळी, काय काय विरोध तिकडे अगोदर 2.5 वर्षात झालं ते माझ्याकडे आहे, पण मला आज राजकारण करायचं नाही. यामध्ये राजकारण करू नये, कुणाचा तरी जीव गेलेला आहे याच्यामध्ये आणि त्याच्या राजकारण करू नये एवढंच मी सांगतो. बाकी तुम्हाला मी माहिती देईन ना अंतिम आठवड्यामध्ये सगळी.
सर, लंडनच्या वाघनखांचा एक मुद्दा आहे की ती वाघनखं मुळात महाराजांची.
जाऊ दे आता, आता ठीक आहे. आता हे बघा पावसाचं आपण बघूया.